सायंकाळी सहा वाजता आगीत लाखोचे नुकसान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील दुकानांना लागलेल्या आखीमध्ये मध्ये करोडो रुपयाचे नुकसान झाले असतानाच आणि त्याची आग क्षमते न तोच आज जुना सरकारी दवाखान्याजवळील एका दुकानाला अचानकपणे आग लागल्याची बाब सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान उघडकीस आली त्यानंतर अग्निशमन विभाग व पोलीस विभागाला कळवण्यात आल्यानंतर या दोन्ही प्रशासनाने घटनास्थळ गाठून सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले आग विजवत असताना नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मदत केली या आगीमध्ये दोन वीस बाय चाळीसचे दुकाने जळून खाक झाली आहे त्यालाच लागून एक गोडाऊनसुद्धा होते हे दुकान श्रीकांत प्रभाकर पापिनवार यांचे असून या दुकानामध्ये गोळ्या बिस्किट स्वीटमार्ट असल्याने व त्याला लागूनच गोडाऊन असल्याने याला आगीने मोठे रौद्र रूप धारण केले होते विशेषतः आज गुरुवार असल्याने उसज मार्केट बंद असते आणि या बंद आग लागल्याची माहिती उशिरा कळाली आणि त्यामुळेच मोठे नुकसान झाले नगरपालिकेचे अग्निशमन विभाग व गावातील पदाधिकारी नागरिकांनी सदर आग विझवण्यासाठी मोठ्या प्रमाणात अथक परिश्रम घेतली आहे या ठिकाणी पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्यासह अग्निशमन विभागाचे अधिकारी पदाधिकारी कर्मचारी यांनी आग विजवायला सुरू केली आहे आणि आठ रात्रीच्या आठ वाजले असतानाही आग अजूनपर्यंत आठव